जय एकविरा मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. तर मी चाललोय शिर्डीच्या साई पालखीला. निंबोली गावातून आज आमची साई पालखी निघाली आहे. तर मी चाललोय साई पालखी, साई पालखीमध्ये प्रवेश केला आहे. तसंच मागच्या वर्षी पण सपोर्ट केला होता, तसंच ह्या वर्षी पण मला सपोर्ट करा. धन्यवाद.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हे बघा निंबोली गावची गँग ही सगळी. विजय विजय केणे बघ, इकडे यांना घे, यांना घे पहिले. ह्यो टॅटू हे सगळे आपले साई भक्त. हे बघ, ह्यो आले नवीन मेंबर. तो जना बोलतो अजून बॅग नाही भरली. हा? अरे बॅग नाही भरली, टाइमच नाही आम्हाला, तर काय बॅग भरशील तू आई. आता राहायला जा ना मग रायाच्या घरी परत बॅग भरा भरासाठी, मग तिथल्या वापस सारमालला, सारमालच्या डायरेक्ट आपला प्रवास चालू. <laughs> आता आलेले गुरवली दत्तगुरु मंदिर गुरवलीचा. हे बघा, हे विजयला खूप मिस करीन मी.
अरे हो हो,
<laughs> तो ये नाही ना.
काला
तुम्ही सबस्क्राईब करा, नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. आमचा पदयात्रेचा पहिला दिवस.
हा
OMKAR CHORGHE या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा तुम्हाला साईराम साईराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. हा समृद्धी महामार्ग हवे निंबोली गावातून बाजूला गेलाय बघा कसा.
ज्ञानोबा माऊली साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
राया गाव इथे पोचलेले पालखी जेवणाच्या टप्प्यावर दुपारच्या. हे बघा तुम्ही, तर मंदिर पण तुम्हाला दाखवतो. हे बघा राया गावचा गावदेवी मंदिर. हे बघा, हे बघा दाखवतो. हाय, आता मी जरा चाललोय घरी, जरा बॅग बिग जरा भरून भरून येतो जरा. जेवण बिवण झालं आता राया गाव इथे. आता जरा जाऊन येतो, जरा घरच्या बॅग भरून येतो. टाईम पण झाले आता तीन वाजले इथंच. तर आता रात्रीचा मुक्काम आहे सारमाला. तर आता घरच्या जाऊन येतो, बॅग बिग भरून येतो, मग परत भेटू आपण. चला कंटिन्यू राहा तुम्ही. फायनली रेडी झालो आता, बॅग बिग भरली. तुम्हाला बोललेल ना मी, बोलू घरी जाईन आणि बॅग बिग भरीन. तर आता निघालोय, आता बॅग बिग भरले. आता बघू आता कुठपर्यंत गेल्या आपल्या गावातली पालखी. तर आता भेटूया पालखीमध्ये, आपण पण प्रवेश करू आता. ओम साईराम. चला गणरायाला वंदन करतो, नारळ फोडतो. हे बघा, हे बघा, हे आपले गावचे राजू दादा.
अरे वा वा वा, साईराम
हा. साई बाबा की.
साईबाबांची एवढीच इच्छा आहे का आमचा OMKAR CHORGHE हा काही स्टार होणार आहे, सो तुम्ही त्याला सपोर्ट करा.
अरे ओमकार तंडा तंडा.
माझं पण चॅनल आहे, काही कारणास्तव मी ब्लॉग बनवत नाही.
उद्यापासून नक्की.
उद्यापासून आम्ही चालू करू. सो आमच्या OMKAR CHORGHEला फॉलो करा.
ओके.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. मित्रांनो, आजच्या पहिल्या दिवसाचा रात्रीचा टप्पा आमचा पूर्ण झाला सारमाळ गाव इथे. हे बघा साई मंदिर. ओम साई, ओम साई, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई,
आवर्जून भेट देऊन वेल काढून आपले आचारी हरचंद्र केने हे आपल्याला भेट देण्यासाठी येतात आणि जेवण बनवण्यासाठी पण येतात. यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
ओम साई, ओम साई, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईबाबा सेवा मंडळ सारमाल याचकडून हार्दिक स्वागत. ओम साई द्वारकामाई सेवा मंडळ निंबवली. दरवर्षाप्रमाणे इथे सारमाल येथे साई मंदिरात येऊन आम्हाला जी साई सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आमच्या मंडळाकडून साई प्रतिमा देऊन आपल्या पालखीचे सत्कार समारंभ करणार आहोत, तरी त्याचा स्वीकार करावा. या तुम्ही कोणी
जा, जा तुम्ही पण जा.
या पोरांना
जा जा बरोबर.
ओम साई ओम साई ओम साई ओम साई.
श्री साई, श्री साई, श्री साई,
सर्वांना विनंती आहे, पालखीवाले जे आता प-, जे कार्यकर्ते असतात त्यांची इच्छा असते की चांगल्या प्रकारे आपली पालखी जावं, गावाचं नाव रोशन व्हावं, कुठल्याही प्रकारे गालबोट लागावं नाही. गेले वर्षभर त्यांची मेहनत चालू असते आणि कुठल्याही पदयात्रेला काही दुखापत किंवा कुठं काही घटना घडू नये यासाठी ते प्रयत्न करत असतात. सगळ्यांना चांगल्या प्रकारे उत्तम जेवण वगैरे राहण्याची व्यवस्था कशी होईल यासाठी त्यांचे प्रयत्न असतात. तर कुणी आपल्या पालखीला गालबोट लागू नये, सर्वांनी पालखीसोबत नामस्मरण करीत राहावे आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण इच्छा इच्छा पूर्ण हो ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. आता आरती बंद झाली, आता जेवण जेवणाची सोय चालू आहे. तर हे बघा, रात्रीचा पहिल्या दिवसाचा रात्रीचा पहिला जेवण बघा कसा. हे बघा, ओम साईराम. आता जेवून बिवून झाला आमचा, डायरेक्ट आता झोपायला झाला. म्हणजे कसं पाय बी दुखत्यांना दमलेलो, त्यामुळे जरा काय म्हणजे ना ते समजलंच नाही, मग डायरेक्ट झोपायला झालो ना. डायरेक्ट आता म्हणजे आता ना डायरेक्ट ब्लॉग एंड करतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगला. आपल्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका ना. या भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ओके, चला.